आम्ही जेव्हा महानगरपालिकेला ह्या संदर्भात माहिती मागितली तेव्हा उपायुक्तांनी सांगितलं की PWDच्या मार्फत 725 झाडं कापण्याची त्यांनी परवानगी मागितली. त्यांचं दुसरं स्टेटमेंट असं होतं की त्यांनी परवानगी मागितली पण आम्ही परवानगी काय दिली नाही. जर तुम्ही परवानगीच दिली नाही आणि ठेकेदारांनी जर झाडं कापलेली आहेत तर 100% हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणजे हे काय फक्त राष्ट्रवादीचंच आंदोलन आहे अशातला भाग नाही, नागरिकांनी रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. पुढच्या 15-20 वर्षानंतर ठाण्याचं दिल्ली झालं असेल असं मला ठामपणे वाटतं.
प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरामध्ये बेकायदेशीर वृक्षतोड प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी आवाज उठवलेला आहे. या संदर्भात त्यांनी काल ठाणे महानगरपालिका आयुक्त यांना त्याचप्रमाणे वाघे इस्टेट पोलीस स्टेशन येथे एक निवेदन सादर केलेलं आहे की या निवेदनामध्ये त्यांनी या संदर्भात गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केलेली आहे. याबद्दल त्यांची नेमकी भूमिका काय आहे ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. राज्यात सध्या तपोवनाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजतोय आणि असं असताना ठाण्यामध्ये देखील मनोरुग्णालयात परिसरामध्ये मोठा बेकायदेशीर वृक्षतोड होत आहे आणि या बेकायदेशीर वृक्षतोड होत आहे ही जी तुमच्या निदर्शनास आली आहे त्यासाठी तुम्ही एक भूमिका मांडलेली आहे. त्याचप्रमाणे वृक्षतोडीसंदर्भात गुन्हा दाखल करावा असं तुम्ही एक निवेदन दिलेलं आहे, तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
सर्वात प्रथम तर तुमचे आभार मानायला हवे की तुम्हीच प्रश्न विचारताना बेकायदेशीर असा उल्लेख केला आणि खऱ्या अर्थानं ते बेकायदेशीरच आहे. आम्ही जेव्हा महानगरपालिकेला ह्या संदर्भात माहिती मागितली तेव्हा उपायुक्तांनी सांगितलं की PWDच्या मार्फत 725 झाडं कापण्याची त्यांनी परवानगी मागितली. त्यांचं दुसरं स्टेटमेंट असं होतं की त्यांनी परवानगी मागितली पण आम्ही परवानगी काय दिली नाही. म्हटलं ठीक आहे. जेव्हा जागेवर गेलो, मी सगळ्या पत्रकारांना घेऊन गेलो, माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन गेलो, तेव्हा तिकडे जाणवलं की 200-250 झाडं तर ऑलरेडी कापलेली आहेत. जर तुम्ही परवानगीच दिली नाही आणि ठेकेदारांनी जर झाडं कापलेली आहेत तर 100% हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्यांच्याकडनं काही हालचाली दिसल्या नाही म्हणून आम्ही महानगरपालिकेच्या विरोधात, PWDच्या विरोधात आणि ठेकेदाराच्या विरोधात गुन्हा दाखल करा असं निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला काल देऊन आलो. आणि इथे आम्ही थांबणार नाही आहोत, कारण काय खऱ्या अर्थाने एकमेव ग्रीन कव्हर या ठाणे शहरात राहिलं होतं मेंटल हॉस्पिटलच्या झाडांचं. 1700 मोठी झाडं आहेत, त्यात 15 झाडं तर 100 वर्षाहूनही जास्ती जुनी आहेत. आता आम्हाला हेच बघायचं आहे की त्यातली पण कुठली झाडं हेरिटेज टॅग ज्याला होता ती कापली आहेत का. आणि तुम्हाला सांगायचं तर जर सामान्य माणसाला कुठलीही झाडाची फांदी तोडायची असेल तर त्याला आपले बूट झिजवायला लागतात, पण 3-4 महिने परवानगी मिळत नाही. आणि कशा प्रकारे त्रास त्यांना होतो या वृक्ष प्राधिकरण डिपार्टमेंटमधनं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि असं असताना तुम्ही 24 नोव्हेंबरला तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट देता, 7 दिवसात तुम्ही आक्षेप मागवता आणि 24 नोव्हेंबरच्या आधीच ती झाडांची कत्तल झालेली आहे. आणि तुम्ही जर 7 दिवसामध्ये आक्षेप नोंदवल्यावर तुम्ही जागेवर जाऊन पाहणी केली की नाही, पाहणी तर तुम्ही केलेलीच नाही आणि पाहणी जर केली असेल तर तुम्ही स्वतः गुन्हा दाखल करायला पाहिजे. आमची वाटच बघता कामा नये असं माझं प्रामाणिक मत आहे.
आता तुम्ही निवेदन दिले, तुम्ही तुमची भूमिका सांगितली, आता पुढे काय करणार त्याच्यात?
आम्हाला ना 2-3 गोष्टीवर काम करायला लागणार आहे. मेंटल हॉस्पिटलचं बघत असताना त्या दिवशी रस्त्यावर जाताना मला रेमंडमध्ये 8-10 झाडं तोडलेली दिसली, मोठी झाडं. तिथेही माहिती अशी मिळालेली आहे की एक हेरिटेज झाड मोठं तोडलेलं आहे. त्यामुळे हा एक रोग आहे जो ठाणे शहराला लागलेला आहे. ह्याच्या मागे राष्ट्रवादीचे पक्ष संघटना ही टोटली आता मागे लागणार आहे. जो इथे आपला एक अधिकारी नेमला आहे राजेश सोनावणे, तो DCM साहेबांचा PA आहे, तो इथे जागेवरच नसतो, तो अवेलेबलच नसतो. एवढ्या महत्त्वाच्या पर्यावरणाचा प्रश्न असताना तो जर अवेलेबल नसला तर ते चालणार नाही. तर आयुक्त आता मला वाटतं रजेवर आहेत, आल्यानंतर पहिले आमचं ते निवेदन त्यांना हे असेल की 24 तास अवेलेबल असलेला स्टाफ पहिले इकडे द्या. मला राजेश सोनावणेबद्दल काही तक्रार नाही, कोणालाही असं वाटेल की DCMसाठी काम करावं, पण मग त्यांनी तेच काम करावं. ठाणे शहरात त्यांनी इंटरफिअर करू नये, नवीन अधिकारी आम्हाला मिळावा, हा एक भाग. दुसरं, ट्री कमिटी स्थापन नाही आहे, त्यामुळे गेले 3 वर्ष ट्री कमिटी नसल्यामुळे हेच अधिकारी सगळं करत आहेत. त्यांनी गेल्या 3-4 वर्षात कुठले झाडं कापायची परवानगी दिली तो आम्हाला एक लेखाजोखा घ्यायचा आहे. आम्हाला कालपासून परवापासून जेव्हा मी ही सुरुवात केली, खूप ठाण्यातले NGOs approach होत आहेत आणि मी पहिल्याच दिवशी सांगतोय त्यांना की ठाणे शहराच्या नागरिकांना रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्यांच्या मागे राष्ट्रवादी खंबीरपणे उभं राहील. म्हणजे हे काय फक्त राष्ट्रवादीचंच आंदोलन आहे अशातला भाग नाही, नागरिकांनी रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. सांगायचं तर काल घोडबंदर रोडला संध्याकाळी 201 AQI होता, म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स काल 201 होता. म्हणजे आपण हळूहळू दिल्लीच्या वाटेने जातोय. पुढच्या 15-20 वर्षानंतर ठाण्याचं दिल्ली झालं असेल असं मला ठामपणे वाटतं. त्यामुळे रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. शासन आणि महानगरपालिका काय करतं हे पुढच्या 3-4 दिवसात आम्ही बघू, नाही तर 100% राष्ट्रवादी काँग्रेस ठाण्याच्या नागरिकांना घेऊन रस्त्यावर उतरेल.